लाड सरकारच्या लाडक्या बहिणीचे पैसे माझ्या पत्नीच्या आणि मुलीच्या खात्यावर तीन तीन हजार आले आहेत, म्हणून मी आपल्यासमोर एक गीत सादर करीत आहे. माय बाप आपलं सरकार, माय बाप शिंदे सरकार, त्यानं कायदा काढलाय मोर, लाडक्या बहिणीला आधार न तीन तीन हजार खात्यावर, लाडक्या बहिणीला आधार न तीन तीन हजार खात्यावर. भाऊ मुख्यमंत्री झाला, गरिबीचा अनुभव त्याला, केला मनाला विचार न तीन तीन हजार खात्यावर. फडणवीस दादा गुणवान, केला बहिणीचा सन्मान, सामील झाले अजित पवार न तीन तीन हजार खात्यावर, लाडक्या बहिणीला आधार न तीन तीन हजार खात्यावर. माझी बहीण गरीब घरी, योजना आणली दरबारी, फॉर्म भरा तुम्ही लवकर न तीन तीन हजार खात्यावर. थोडं घ्या जीवाला कष्ट, मुदत एकतीस ऑगस्ट, जा सेतू केंद्रावर न तीन तीन हजार खात्यावर. जे कधीच नाही झालं एकनाथ शिंदे दादानं केलं, कायमस्वरूपी करार न तीन तीन हजार खात्यावर, लाडक्या बहिणीला आधार न तीन तीन हजार खात्यावर. भाच्यानं विचार केला, माझा मामा मंत्री झाला, दया केली आम्हावर न तीन तीन हजार खात्यावर. इटकरे बंधून लिहिलं गाणं, माझ्या स्वतःच्या मनानं, गातो शिंदे सरकारवर न तीन तीन हजार खात्यावर, लाडक्या बहिणीला आधार न तीन तीन हजार खात्यावर.